नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 12 सप्टेंबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 25 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 17,500 रुपये, सरासरी दर आलेत 11,250 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 13 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 16,500 रुपये, सरासरी दर आलेत 11,250 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 460 नग. कमीत कमी दर आलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 5000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 22,120 नग. कमीत कमी दर आलेत 15 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 25 रुपये, सरासरी दर आलेत 20 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 7300 नग. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 16,900 नग. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 540 नग. कमीत कमी दर आले 25 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर आले 30 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 425 नग. कमीत कमी दर आलेत 15 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 35 रुपये, सरासरी दर आलेत 25 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 5400 नग. कमीत कमी दर आलेत 18 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 25 रुपये, सरासरी दर आलेत 20 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 5430 नग. कमीत कमी दर आलेत 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे 19 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 15,000 रुपये, सरासरी दर आले 13,000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 93,750 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर आले 24 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 400 नग. कमीत कमी दर आलेत 20 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आलेत 25 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 11,950 नग. कमीत कमी दर आले 40 रुपये, जास्तीत जास्त दर आले 50 रुपये, सरासरी दर आले 45 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 849 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2250 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 5 क्विंटल. कमीत कमी दर आले 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15,000 रुपये, सरासरी दर आले 15,000 रुपये.
बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 1551 नग, कमीत कमी दर आलेत 18 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 32 रुपये, सरासरी दर आले 23 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 1500 नग, कमीत कमी दर आले 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4800 रुपये, सरासरी दर आले 4400 रुपये. धन्यवाद.